नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संपूर्ण राज्यभरात काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले. संपूर्ण राज्यभरात काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले आहे. बुलढाणा जिल्ह्यात काही भागात पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील थांबल्या होत्या. आता रखडलेल्या पेरण्यांना पुन्हा सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर आधीच्या पेरण्यांना आता या पावसामुळे चांगलाच योग आलाय. काही शेतकऱ्यांनी सिंचन लावून सोयाबीन पीक पेरणी करावी लागत होती. खरं तर आपण पाहू शकता, काही शेतकऱ्यांचं पेरणी होऊनही पीक निघालेलं नाही. शेतकरी राजा या येणाऱ्या पावसामुळे चांगलाच चिंतेत होता. आता कुठेतरी या येणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्याची चिंता दूर झाल्यासारखं वाटतं. बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी रखडलेली पेरणी आता पुन्हा सुरू झाली आहे. पेरणी योग्य पुरेसा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी पावसाला थोडा उशीर झाला, त्यामुळे शेतकऱ्यांची पेरणी थांबली होती. मात्र आता चांगला पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात पेरणीसाठी पुरेसा पाऊस झाला आहे. शेतकऱ्यांमध्ये उत्साह. पावसाने दिलासा दिल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदी वातावरण आहे आणि आता शेतकऱ्यांची पेरणीला सुरुवात करण्याची शक्यता आहे. काही भागात पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणी करावी लागत आहे. आता कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
संपूर्ण राज्यभरात काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले. तर बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील रखडलेल्या होत्या. आपण पाहू शकता. संपूर्ण राज्यभरात काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले. बुलढाणा जिल्ह्यात काही भागात पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील थांबलेल्या होत्या. आता रखडलेल्या पेरण्या पुन्हा सुरू करण्याची घाई आता शेतकरी करतात. तर आधीच्या पेरण्या आता पावसामुळे चांगलाच पेरण्यांना योग आला आहे. काही शेतकऱ्यांनी सिंचन लावून सोयाबीन पीक पेरणी केली होती. खरं तर आपण पाहू शकता, काही शेतकऱ्यांचं पेरणी होऊन देखील पीक निघालेलं नाही. शेतकरी राजा या येणाऱ्या पावसामुळे चांगलाच चिंतेत होता. आता कुठेतरी या येणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता दूर झाल्यासारखं वाटतं. विदर्भातील सध्या तापमानामध्ये मोठी वाढ झाली असून सध्या साधारणतः 40 ते 43 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचले आहे. 12 तासानंतर साधारणतः पावसाचा अंदाज दिसून येत आहे. त्यामध्ये पाऊस हा शेतकऱ्यांसाठी चांगला वातावरण ठरू शकतो. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, गजानन राऊत, बुलढाणा.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, गजानन राऊत, बुलढाणा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.